नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात discovery T V news. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दुर्गाडी गणेश घाटावरील जाण्याच्या रस्त्यासह इतर सुविधांचे नियोजन करण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली. अवघ्या काही दिवसावर गणेशोत्सव आला असून दुर्गाडी गणेश घाटा परिसरात कल्याणसह इतर ठिकाणाहून भाविक गणेशोत्सव विसर्जनासाठी येत असतात. अशा दुर्गाडी गणेश घाट परिसरात के डी एम सी आणि स्मार्ट सिटी अंतर्गत नौदल संग्रहालयाचे काम सुरू आहे. या कामामुळे जाण्या येण्यासाठी एकच मार्गिका उपलब्ध आहे. त्यामुळे लवकरच दुसरी मार्गिका सुरू करावी, जेणेकरून भाविकांची गैरसोय होणार नाही, अशी मागणी आज प्रशासनाकडे केली. के डी एम सी शहर अभियंता अनिता परदेशी यांनी योग्य ती कारवाई करण्यास सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. शिवाय गणेशोत्सवापूर्वी शहरात रस्त्यावर पडलेले खड्डे भरण्यासाठी देखील पाठपुरावा करण्यात येत असून शहरातील रस्ते दुरुस्तीत आणण्यासाठी आणि नवीन रस्ते बांधणीसाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी करण्यात आली. यावेळी या भागाची पाहणी करताना कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील, शहर अभियंता अनिता परदेशी, कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरे, जगदीश कोरे, स्मार्ट सिटीचे संदीप तांबे, अभियंता सोनवणे, खडकपाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नंदकुमार केचे, वाहतूक विभागाचे वरिष्ठ निरीक्षक राजेश शिरसाट, माजी नगरसेवक अरविंद पोटे, विभाग प्रमुख अनंता पगार, उपविभाग प्रमुख अजय हिरवे, युवासेना कल्याण शहर प्रमुख पश्चिम सुजित रोकडे, उपशहर प्रमुख अनिरुद्ध पाटील, गटप्रमुख सुनील वाघ, युवा सैनिक विनायक भोसले, सोहम बेनकर आदी उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.